नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा. पाटील यांचंच नाव दिलं जाईल, असे संदिग्ध उद्गार मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला राष्ट्रीय नेते स्वर्गीय दि.बा. पाटील यांचेच नाव देण्यात येणार असून या अनुषंगाने नुकतेच पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन या प्रस्तावाला मान्यता देण्यासाठी विनंती केली होती. या नामकरणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला, अशी माहिती मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा. पाटील यांचं नाव देण्यात यावं यासाठी गेल्या काही वर्षांपासून सातत्याने आंदोलनं होत होती. अनेक वेळेस या संदर्भात मोर्चे आणि रॅलीज देखील निघाल्या. आता या सगळ्याला यश याची चिन्ह दिसली असून नवी मुंबई विमानतळ कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री माजी खासदार कपिल पाटील, वनमंत्री गणेश नाईक, माजी खासदार रामशेठ ठाकूर, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे, माजी खासदार संजीव नाईक, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार मंदा म्हात्रे, माजी आमदार सुभाष भोईर, माजी आमदार राजू पाटील आदी पदाधिकारी आणि मान्यवर या बैठकीला उपस्थित होते. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.